पार्किंगचा विचार केला दिसतो. इकडेच घेऊ आतमध्ये गाडी.
गाडी बाहेर काढायला पण
का इथंच इथंच
गाडी पुढे घेऊ.
इंदापूर विधानसभा मतदारसंघ यांच्या संयुक्त विद्यमाने आज पारधी समाज वस्ती भेट व चर्चा या संदर्भात आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी माननीय श्रीकांतजी देशपांडे साहेब यांचं या ठिकाणी साहेबांना विनंती की आपण विराजमान हो. माननीय श्री श्रीकांत देशपांडे साहेब, अप्पर मुख्य सचिव व मुख्य निवडणूक अधिकारी, महाराष्ट्र राज्य यांचं शुभ आगमन या आणि शाल श्रीफळ देऊन यथोचित असा सन्मान करावा. अपर मुख्य आयुक्त, मुख्य सचिव, मुख्य निवडणूक अधिकारी, महाराष्ट्र राज्य माननीय श्रीकांत देशपांडे साहेब यांचं या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने कार्यतत्पर अधिकारी श्रीकांतजी.
तक्रारवाडीमध्ये या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले निवडणूक आयोगाचे मुख्य अधिकारी माननीय श्रीकांतजी देशपांडे सर, आपणा सर्वांना परिचित असलेले namdev d Bhosale, माझे सहकारी BDO साहेब, सरपंच मॅडम आणि सर्व तक्रारवाडीचे सदस्यगण आणि उपस्थित असलेले विशेषतः पारधी समाजातले आपले नेहमीचे बांधव, हा खूप मोठा योग आहे. खरं तर सर, इलेक्शन रिलेटेड आम्ही सरांना नेहमी पाहत राहतो, VC आणि इतर ॲक्टिव्हिटी सरांच्या, पण पारधी समाजाबद्दल असणारी ॲफिनिटी, त्याचे प्रॉब्लेम्स, अशी ॲफिनिटी ठेवून सरांनी आज वेळ दिला, त्याबद्दल तालुका प्रशासन आणि आपल्या गावच्या वतीनं मी सर्वप्रथम त्या साहेबांचं खूप मनपूर्वक आभारी आहे. सर, आमच्याकडे इलेक्शनमध्ये सर्वसाधारणतः 3,18,924 मतदार आहेत सर आत्ता या डेटला.
आमचा सर मेल फिमेल रेशो 922 होता, तो आता 926 झाला. बाकी सर इतर ॲक्टिव्हिटी जर पाहिलं, यंग जनरेशनमध्ये पण आमचं पर्सेंटेज 5.5वरून आता सर 3.87, 3.87, 5.5%वरती गेलं. आणि सर एज वाईज जर आपण करायला गेलो तर 18 ते 19मध्ये सर 27/10प्रमाणे 3500 वोटर्स आपले एक्स्ट्रा झाले, आता प्लसमध्ये आम्ही आहोत. आणि 20-29मध्ये सर 5500 प्लसमध्ये आम्ही गेलो. सर्वसाधारणतः 8,500चं आमचं सर ॲडिशन झालं आणि 10,125चं डिलिशन झालं. ॲक्च्युली H2Hमध्ये आम्ही 10,507 होतो आणि बरोबर तेवढं डिलिशन पण आमचं सर झालं. आणि याच्यामध्ये सध्या सर इरोल पब्लिश झाला आहे. बाकी पॅरामीटर्समध्ये आम्ही 100च्या वरचे डेथचे पण सगळे सर मायनस, ॲक्च्युली फिगर 17,000वरून 12,000 जर झाली, त्यात 5,500 मायनस झाले. आता यादीही पब्लिश झाली सर. मीनवाईल सर हे सगळं करत असताना आमच्याकडे एक 12 मोठे कॉलेजेस आहेत, तिथे आम्ही कॅम्प्स घेतले. समाजवाईज पण कॅम्प घेतले, म्हणजे ट्रायबलचे पण कॅम्प्स घेतले. भिगवणला आम्ही पारधी समाजाचा घेतला. आमच्याकडे सर नंदीवाली समाज आहे मोठा वडापुरीला, तो वर्षातून एकदाच सर तिथे यात्रेनिमित्त येतो. तरी पण जेवढे गावं असतील ते टॅकल करायचा प्रयत्न केला आणि त्यांच्यानं आम्ही ठरवून ठेवलं की त्या तारखेला 8 दिवस आपण तिथंच थांबू, जे येतील ते आपण कॅच करू, जेणेकरून आपल्याला पुढे जाता येईल. इलेक्शन रिलेटेड वर्कमध्ये सर सर्व BLO, सर्व पर्यवेक्षक सगळेच काम करत आहेत आणि पॅरामीटर्स पण चांगल्या पद्धतीचे आहेत. आता विषय सर ट्रायबल आणि पारधी वस्ती हा एक विषय आहे. आमची पॉप्युलेशन 2011ची जर बघितली या तालुक्याची तर 3,83,000 आहे. त्याच्या अगेनेस्टमध्ये 4554 एवढे पॉप्युलेशन ही ट्रायबलची आहे. आणि अशी एक 10 गावं अशी आहेत, 12 गावं की ज्यांचं पॉप्युलेशन 100 ते 500च्या दरम्यानमध्ये आहे. अदरवाईज अशी 22 गावं आहेत सर, फक्त एकच पॉप्युलेशन आहे, असे पण संख्या दिसती आहे. आणि मग हे पूर्ण जर बघितलं आपण ट्रायबलची गावं किती, तर 99 गावं भरत आहे सर 141 पैकी. म्हणजे प्रत्येक गावात ऑलमोस्ट एक गाव आहे ना ट्रायबल आता दिसतं. आणि एकंदरीत सर ते बेसिकली आम्ही पूर्ण सर पूर्वी थोडंसं गडचिरोली काम करत होतो, थोडंसं 5 वर्ष तिथेच असल्यामुळे ती एफिनिटी राहिली. आणि namdev असो किंवा इतर लोक सगळ्यांशी माझे पर्सनली कॉन्टॅक्ट थोडेसे तयार झाले. आणि आमची सुद्धा इच्छा आहे सर त्यांच्यासाठी काम करायची, आम्ही करत असतो. पण एकत्रितरित्या आता त्याला एक मूर्त स्वरूप कॅम्प स्वरूपात देऊन राहिलेलं काम संपवायचा आम्ही थोडासा विचार करतो. सर कॅम्पमध्ये डायरेक्ट कॅम्प ऑर्गनाईज केला तर फारसं यश भेटत नाही असा थोडासा अनुभव आहे. म्हणून आम्ही असं ठरवलं आहे, त्यांनाही सांगितलं आपण गावनिहाय सर्वे करा, फॅमिली वाईज करा आणि मग एका फॅमिलीमध्ये कोणत्या व्यक्तीला काय काय पाहिजे एकदा टिक करून घ्या, इन्कम पाहिजे, डोमेसाईल पाहिजे का.
कास्ट पाहिजे, घरकुल पाहिजे आणि मग त्याच्या अनुषंगाने 15 डेजला आपण सगळे फॉर्म भरून घेऊ आणि मग एक त्यांचा कॅम्प घेऊ, त्याच्यातमध्ये त्याला ऑलमोस्ट 75% फायनल करू. सेतू, पोलीस पाटील, सरपंच एकाच ठिकाणी एकाच वेळी सह्या होतील आणि एक्झॅक्ट कॅम्पमध्ये आपण लाभ देऊ. असं झालं तर रिझल्ट चांगला येईल असं थोडीशी आमची धारणा. काही कॅम्प्स घेतले पण सर, असे रिझल्ट्स महाराजस्व अभियानामध्ये चांगले मिळत आहेत. आणि मी तर सगळ्यांना ओपनली सांगितलेलं आहे, तुम्हाला काही वाटलं तरी ऑफिसला डायरेक्ट या, खाली वाटलं तरी मला भेटा आणि आपण पुढे जाऊ. या पद्धतीने सर आम्ही ट्राय करतोय. आता सर थोडीशी त्यांचे हे जर पाहिलं, आता आमच्याकडे रेशन कार्ड्स जर पूर्ण संख्या पाहिली तर 87,000च्या आसपास आहे. त्यापैकी सर 66,000 हे रेशन कार्ड आमची ऑलरेडी अन्न सुरक्षामध्ये आहे. म्हणजे सर त्यांना 3 किलो तांदूळ, 2 किलो गहू प्रति माणूस हे फ्रीमध्ये मिळतं. आणि राहिलेलं 4,500 असं कार्ड आहे ते अंत्योदयमध्येच आहे, तर त्यांना 35 किलो फ्रीमध्ये मिळतं, म्हणजे 20 किलो तांदूळ, 15 किलो गहू. त्यामुळं ऑलमोस्ट जर हे कार्ड 87,000 कार्ड जर पकडले, त्यातले 66,004 हे म्हणजे 70-71,000 फ्रीमध्येच धान्य सुरू आहे सगळं. आणि त्या अन्न सुरक्षेच्या 66,000मध्ये 2,80,000 लाभार्थी कव्हर होत आहेत. म्हणजे मोस्टली सर त्यांना आपलं महिन्याभराचं धान्य कशाही पद्धतीनं. पण माझे थोडंसं मी असं पाहिलं की या क्रायटेरियामध्ये पण अजून काही बांधव, हे बांधवसुद्धा काही राहिलेले 5-6% तर नक्की भेटतील आपल्याला सर्च आउट केल्यानंतर. आम्ही त्यांना इन्कॉर्पोरेट करून घेतोच आहे सर. राहिलं सर संजय गांधी श्रावणबाळ माझ्या तालुक्यामध्ये जर पाहिलं तर 3,500 श्रावणबाळ आहे, संजय गांधी आहे आणि सर्वसाधारण 3,700 श्रावणबाळ आहे. राहिलेले इंदिरा गांधीमध्ये परत 3,500, असं नियर अबाउट 10,121 एवढा लाभार्थी आहे. आणि मी सर आता दर महिना 1 कोटीचं पेमेंट करतो, पर लाभार्थी 1,500 रुपये प्रमाणे 1 कोटी माझं बिलच जातं. म्हणजे ऑलमोस्ट जॉईन झालो त्यावेळी सर्वसाधारणतः ही फिगर 7,500च्या दरम्यान होती, ती आता 2-2.5 हजारनी वाढून परत बऱ्यापैकी कव्हर झाली. तिथे सर विधवा आहे, अपंग आहे, निराधार आहे, त्या लोकांना ते थोडीशी मदत हे होत असताना थोडंसं समाधानही भेटतं आणि त्यांच्या अँगलनी सर काम करण्याचा प्रयत्न करतोय. बाकी सर थोडा विषय जरूर आहे, काही मुख्य लोक नामदेव येतील, इतर आमच्याकडे येत आहेत, पण समाज डायरेक्टली आपल्या कॉन्टॅक्टमध्ये येत नाही. एकतर आपल्याला जावं लागतंय, नाहीतर मग फॉलो करून आपल्याला कॅम्प टाईपमध्येच काम करावं लागतं. आणि थोडंसं खालच्या स्तरावरनं जरा निगेटिव्ह अप्रोच आला तर परत ते भेटायला पण येत नाही सर परत. त्यामुळं असा एक विषय आहे, तो टॅकल करायचा आम्ही प्रयत्न करतोय. घरकुलचा एक विषय आहे सर, त्यांचा थोडासा एका मिशन टाईपमध्ये कसं करता येईल आम्ही बघतो. यादी तिकडून मिळाली सर, 2-3 GR आहेत, 18मधले 2 GR आहे, 16मधला 1 GR आहे. त्याच्या पद्धतीनं 500 स्क्वेअर फीट कसं देता येईल आणि एकदा घर झालं तर तो व्यवस्थित राहील. दुसरा एक माझा अनुभव सर त्यांच्याबाबत दिसतो की जमीनच नाही सर, मोस्टली सगळ्यांचं असंच आहे, कुठला तरी व्यवसाय करणं, काम करणं. आता थोडं मासेमारीकडे वळले काही लोक, निश्चितपणाने तेच मासेमारी करताय सर, स्वतःची बोट आहे, पण त्याची पण जर किंमत सर्वसाधारण पाहिली तर इंजिन बोट चांगली बोट म्हटली तरी 1.5 लाख टू 2.25 लाख जाते. आणि बाकीची बोट नॉर्मली जरी घ्यायची.